दिनांक तीन मार्च रोजी सुधागड पाली येथे भाजप विजयी संकल्प बाईक रॅलीचे आयोजन सुधागड भाजप युवा मोर्चा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते.
भारत माता की वंदे.
या भाजप विजयी संकल्प बाईक रॅलीमध्ये सुधागड तालुक्यातील खेड्यापाड्यातील भाजप युवा कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. या रॅलीत दोनशे ते अडीचशे मोटारसायकल सहभागी झाल्या होत्या. भाजप विजयी संकल्प बाईक रॅली पाली येथे आली असता घोषणेने संपूर्ण पाली शहरासह संपूर्ण तालुका दणाणून गेला. यावेळी भाजप विजयी संकल्प बाईक रॅलीला रायगड जिल्हा चिटणीस राजेश मपारा, युवा मोर्चा अध्यक्ष रोहन दगडे यांच्यासह मोठ्या संख्येने तरुण व भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी गौस खान पठाण, सुधागड पाली.
देशभरामध्ये विजय संकल्प रॅली भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अमितभाई शहा स्वतः दुचाकीवरनं या रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि महाराष्ट्रामध्ये आज तीन मार्च रोजी रॅली करण्यासंदर्भातले सूचना महाराष्ट्राचे सन्माननीय अध्यक्ष रावसाहेबजी दानवे पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांना दिले होते. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये युवा मोर्चाच्या वतीने या रॅलीचं सर्व संयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये आम्हा सर्वांना युवा मोर्चाने सहभागी करून घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या रॅलीच्या माध्यमातून या देशाला नवीन हिंदुस्थान घडवण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करणारे, देशाच्या सर्वांगीण विकासामध्ये तरुणांचा सहभाग जास्तीत जास्त असावा या कारणासाठी कायमस्वरूपी काम करणारे, वेगवेगळ्या विकास योजनांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेपर्यंत खरा विकासाची भूमिका पोहोचवणारे आदरणीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांना येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला पुन्हा एकदा सर्व भारतीयांनी आशीर्वाद द्यावेत या कारणासाठी सर्व तरुणांनी कार्यरत राहावं यासाठी म्हणून ही विजय संकल्प रॅली आयोजित करण्यात आली होती. ही रॅली अतिशय उत्साहवर्धक वातावरणामध्ये सुधागडमध्ये सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामुख्याने आमचे संजय गांधी योजनेचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशभाई ठोंबरे, आजी अजयजी खंडागळे किंवा चंद्रकांतजी घोसाळकर, चंद्रकांत दादा गोफण या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व तरुणांनी युवा मोर्चाचे अध्यक्ष रोहन दगडे, सरचिटणीस युवा मोर्चाचे आमचे भाऊ कोकरे, तसेच तालुक्याचे सरचिटणीस आणि या भावी काळ काळामध्ये भारतीय जनता पार्टीची धुरा जे अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडणार आहेत असे शिरीषजी सकपाळ या सर्वांच्या माध्यमातून आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने अतिशय यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. आपल्या सर्वांवरती या काळामध्ये जबाबदारी येणार आहे की आपण एक घोषणा दिली, फिर एक बार मोदी सरकार, आणि कशासाठी तर तुम्हा आम्हा सर्वांचं भवितव्य चांगलं करण्यासाठी भविष्यात आपली पिढी निर्माण होणार आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.